हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. आता मी इथं बोलते खरं, पण बाकीचा बॅकग्राऊंडचा आवाज खूप सारा येतो, त्यामुळे माझा आवाज कमी येत असल्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हरच केलेला आहे. सो कशा आहात सगळे? आता मी निघाले, कुठे निघाले हा मोठा प्रश्न पडलेला असेल आणि मी निघालेली आहे कुठे ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर माझे ब्लॉग बघताय ना, बघत असेल तर नक्कीच नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं तुमचं प्रेम द्या. तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ तर मी नक्कीच घेऊन येत आहे. हॅलो गाईस, आता आम्ही चाललेलो आहे यांच्या बहिणींची भाऊबीज आहे तिकडे. तर इथे गर्दी बाळा. तर मला इन्व्हिटेशन आहे, त्यामुळे मी चाललेली आहे आणि यांच्यासोबत जेवून परत रिटर्न येणार आहे. अरे पिलू, काय चाललंय? नवीन गाडीत पहिल्यांदा मी बसली आहे, बघते टेस्ट ड्राईव्ह करून घेते नेक्स्ट टाइम. हो, मी पहिल्यांदा बसली आहे आणि सनरूफमध्ये हवेला जाऊ दे, हवेहून नाही जायचं ना आपल्याला. आणि मी बसली आहे पहिल्यांदा. चवली, तू पण पहिल्यांदा मला असं वाटतंय.
आपण दोघी
हा, आम्ही दोघी पहिल्यांदाच बसलोय गाडीमध्ये. बघू टेस्ट ड्राईव्ह कशी आहे. आज जर चांगलं वाटलं तर उद्या चालवायला घेते. काय? चला तर मग आम्ही ऑन the way आहोतच. आता मी तुम्हाला सांगते कुठे चालले. माझ्या नंदांची भाऊबीज आहे, म्हणजे यांच्या बहिणींची. तर म्हटलं चला, त्यांनी मला इन्व्हिटेशन केलं आणि उद्या मुलांना सुट्टी असल्या कारणाने मी चालली. तर कुठे आहे काय आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये कळेलच पुढे गेल्यावरती. आता मी जस्ट तिथे पोच हॅलो एव्हरीवन, वरती जस्ट पोचलेलो आहोत आम्ही. आता तुम्हाला मी दाखवते, एंट्री करते आणि तुम्हाला पूर्ण बंगल्याचा व्ह्यू मी सकाळीच देईल, तर तो तुम्ही नंतर बघा. आणि आता मी तुम्हाला जस्ट पोचली तर ते मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आहे आणि काय ते. सो चालू करत आहे. ह्या नाखऱ्या, नाचुऱ्या, नाचुऱ्या. 12 वाजता आले. हेच केलं, काय केलं 12 वाजता येऊन? हॅलो कोंबडे.
आम्ही सगळ्यांना म्हणतो.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे, तिकडे बघा. बघा मेकअप चालू आहे.
मी आवरत आहे. ही माझी वहिनी गौरी वहिनी आम्हाला सगळ्यांना आवडते. माझ्या नवऱ्याला तर खूप आवडते आणि माझा नवरा म्हणतो रील स्टार हिला. ते आले नाहीये, तुला लय मिस करणार आता आमचे व्हिडिओ काढल्यानंतर.
हाय श्रवण, काय म्हणती बघ.
ती म्हणती, तो म्हणतो नको राहू तुला भांडी.
ते नकोच म्हणले.
व्हिडिओ राहणार आहे.
तुला काय खायला भेटेल फुकट.
केलं.
आमंत्रण देता आलेले आहेत. धन्यवाद गौरी मेंगडे. आणि सतत सोबत असतात, सगळीकडे येतात. त्यांच्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळे फॉलोअर्स वाढवा सगळ्यांनी.
नाही बोलायला तरी ती
हजर असते, सगळीकडे
भाऊबीज माझ्या नंदांची आहे, माझी नाही आहे. तर मी भाऊबीज माझी नाही आहे, माझ्या नंदांची आहे. त्यांनी त्यांच्या भावांना बोलवलं ॲक्च्युली आणि मी आली आहे त्यांच्यामध्ये आणि मी नेहमीच असते. तर मुलांना उद्या सुट्टी होती, त्यामागचं कारण असं आहे, त्यामुळे मी आज आलेली आहे. तर आपण भेटूयात पुन्हा. असा सगळा क्राऊड जमलेला आहे, अजून अर्धे निम्मे येत आहेत, तर बघ आपण भेटूयात पुन्हा बाकीच्यांना.
हे अशी
तिथे रील काढण्यासाठी आमचं हे चाललं होतं सगळं काही, पण आहे ना कोणी उचलू कोणाला उचलू शकत नव्हतं. त्यात हलकी मीच होते, त्यामुळे म्हटलं मला कोण उचलू शकेल का, तर छकुलीला उचलता आलं नाही म्हणून ही माझी नणंद म्हटली मी उचलते आणि धपकन मला पाडलं गेलं खाली. असं काहीतरी घडलं इकडे आणि फुल मज्जा केली.
तू कुठं होता तू? चायनीज बिनीज आणायचं दुकानावरून, तर मीच भाकरी ते आणा. काय काय अजून? हा.
श्रवण, काय काय मेनू आहे तुला माहिती आहे, सांग पटकन.
वायकर
कसली पळत आली बघ ना ती.
काय म्हणतो वायकर? कशाला आली?
श्रवणी, भावाचं तोंड बघ. नको देऊ जास्त, कमीच दे.
बहिणीची
लई येड आहेत. अरे म्हणलं भावानी तुम्हाला हिट मालक आहे ना. आता लाव, लॉक कर, लॉक कर.
काय म्हणजे मी धप्पा देणार आहे, धप्पा.
ए, वजन किती आहे माझं ते सांग. तू घेतली का तरी बांध.
मग काय दिली? मांडून आहे मग काय? मम्मा.
हा. ए, तर काय नंदांच्या मांडीवर बसण्याची मज्जाच वेगळी.
ए दक्ष, मम्मा बघ काय बोलतीये. मज्जा वेगळी असते.
ए चिमणे, तुझ्या बसू का मांडीवर?
ते चिमण्याला फोन
क्राऊड आहे, बोर झालेत गाईज हे बोर. यांना मीच ऍक्टिव्ह करणार, त्याशिवाय ते होणार नाही.
हो, कोणी नाही बोलत. राहायला सांगितलेलं आहे तुला.
गाईज हे बघ, यांचे भाऊ ते भाऊ बसलेत आतमध्ये आणि ह्या बसल्यात इथं. तर भाऊबीज भावांसोबत जरा गप्पा शप्पा, कधी लग्न करतोय, कधी पोरं.
भाऊ या सगळे फोन मध्ये बिझी आहे.
चला, मी नाही तुमच्या भावांकडे. अरे देवा, कशा आहात?
मस्त वेळात वेळ काढून.
हो, मग आम्ही वेळात वेळ काढणार असतो इकडं भाऊबीज.
हा.
तर काही ज्यांनी यांना साड्या घेतल्या होत्या, मी रूममध्ये ठेवल्या होत्या माझ्या आणि ह्यांच्या आधीच यांचं वाटप चालू झालं होतं इकडे की मी कुठला कलर घेऊ, मी कुठला कलर घेऊ, असं काहीतरी.
भाऊबीज कशाला असती? काय करायचं आधी? त्या म्हणतात वावळायचं आधी, जेवायला नाही घालायचं. जेवायला बसवा. ह्या बावळ्या नुसत्या सांगते तर ऐकत.
इथे सगळेजण मस्त जेवण करायला बसले होते. छान असं जेवण करण्यात सगळेजण बिझी आणि गप्पा शप्पा करण्यात भेटले होते एकत्रच. आणि अशा टायमिंगला सगळे एकत्र भेटतात असं मला वाटतं. आणि त्यानंतरच मग मी काय केलं इकडं प्लॅन, सगळेजण खात होते नॉनव्हेज आणि मला पनीरचा डब्बा भेटला. तर म्हटलं चला सगळ्यांवर प्रँक करू, पनीर कोण घेते. पण एकाने पनीरला हो म्हटलं नाही, फक्त एकच होता आर्यन की जो पनीर व्हेज होता आणि त्यानेच घेतलं फक्त. बाकी सगळे पनीर नको म्हणत होते. नॉनव्हेज असल्यानंतर पनीर हा शब्द त्यांनी नको म्हटले, कोणीच नको म्हटले. पण इतर वेळेस व्हेज मेनू असेल तर पनीर हे मागून घेतात. पण यावेळेस मी प्रत्येकाला विचारलं पनीर देऊ का, तर कोणीच म्हटलं नाही की पनीर दे म्हणून. असे काहीतरी गप्पा गोष्टी चालल्या होत्या, बऱ्याच मज्जा मस्त.
एका भावाचा रिव्ह्यू घेणार आहे की कशी भाऊबीज झाली आहे आणि ज्याचा कम चांगला असेल ना तर तुमच्या ब्लॉग मध्ये टाकणार. रिॲक्शन घेते हा.
आजची भाऊबीज मला थोडी पण आवडली नाही, कारण की मी सांगितलं होतं मेनू वेगळा, त्यांनी मेनू केला वेगळा.
काय मेनू सांगितला?
रस्सा भात भाकरी करा, तुम्ही बिर्याणी नका करू. तरी यांनी पुढं मटन बिर्याणी करायची तर व्हेज मटन चिकन बिर्याणी केली.
रोजच खातो तू. दणकून जेवला काय स्पोर्ट बघू शकता कशी वाटली भाऊबीज?
मोठ्या मोठ्या
सांगितलं मी बरोबर, ती तुझी वेगळी घाल. मुंबईला काय असं नाही.
बघा चकुली काय म्हणला, माझा ब्लॉग ओपन कर, मुंबईला असली तरी मी येईन. ए, नीट बाबा, खाली बिली पाय जरा जपून टाका. ए, तोडता तुम्ही लोकांचं नालायकांनो. गाईज, माझ्या हर्षाच्या याचे पोरं बघा. मक्कन आहे बघ, हर्ष नानू तुला एवढं झालं ना, मक्कन फुल खुश.
अरे डोळे बघ समोर.
ए जेवलाय तो.
ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची चंपाची माया, वेड्या बहिणीची चंपाची माया, उजळल्या ज्योती
पिंक्या मोठ्याने म्हण.
भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी
परत परत परत.
काय करणार? अरे गाणं झालं ना.
मेरा भाई तू सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया.
शुभम तिला मत 100च घे, नंतर खुश व्हा.
मग
बघ गाणं म्हणलं तर 100 लगेच दिले.
आम्हाला वाटतं ते येतच नाही.
हाच आशीर्वाद तुला चांगला लाभेल. नवऱ्याला लॉटरी.
अरे आपण 500 रुपये दिले.
बाई.
काजू बदाम, काजू बदाम घातल्या.
ही नुसतं
राहत वहिनी, काजू बदाम दिले वाटतं.
नाहीये ना, मम्मीला दे. ते कमेंट सांग.
काजू बदाम उद्यापासून डाईट वरती डायरेक्ट.
वाव.
खर्च करणार, साड्या नाही करणार. आणि हे तुम्ही या आमच्या काय कामाच आहे, या काही शर्टी बिर्टी घ्यायची.
सोने बोल ना एकदा.
200 रुपयाला इकडे बघा, बोल ना. कितीला?
कितीला आहे सर?
200, 300, 400, 500.
आवाज नाही म्हणणं. जाऊ दे. सार्थक काय घेऊन चाललाय? सार्थक काय?
गिफ्ट आहे गिफ्ट. 500 रुपयाचे आम्ही दिले 2000 रुपये.
केतन दाखवते.
तू म्हण ना काहीतरी, मग मी म्हणन ना. मी नाही पहिले. ए, तुला एक शब्द बोलते ते बोल ना सगळ्यांना.
त्यात मी त्याला विचारलं फुल साईडला काय का ते बाहेर इथे फडकं नाही, बाहेर मोप आहे म्हणून मोप.
इथे दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग होती आणि वातावरण खूप छान सुंदर वातावरण होतं आणि लहान मुलांना स्विमिंग टँकमध्ये जायची खूप घाई लागली होती. त्यामुळे आम्ही इथे लक्ष देत बसलो होतो त्यांच्याकडे की काय करतात, पडतील बिडतील, त्यासाठी आम्ही इकडे बसलो होतो. त्यांचं स्विमिंग वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही थोडंसं मज्जा वगैरे केली. आणि इन शॉर्ट मी तुम्हाला तो शूट झाला नाही कारण की मला मोबाईल ठेवून दिला होता मी. आणि छान असं गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. हॅलो गाईज, आत्ता टाईम झालेला आहे जवळजवळ किती वाजलेत ग? आता जवळजवळ वाजलेले आहेत दुपारचे 12 आणि आम्ही जस्ट स्विमिंग वगैरे करून आवरलेलं आहे आमचं सगळं काही. आणि आता आम्ही चाललो खाली फोटो सेशन वगैरे करायला. ब्रेकफास्ट वगैरे सगळं डन झालेलं आहे आणि आता रिलॅक्समध्ये थोडं फोटो सेशन वगैरे करतो, थोडासा टाईमपास करतो आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की काय टाईमपास वगैरे. स्विमिंग टँकचे व्हिडिओ तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटले असतील किंवा मी आता टाकेल ह्याच्यानंतर, कारण की तेव्हा पण आम्ही खूप मजा केली. पण एवढं शूट काही झालं नाही माझं, पण थोड्यापैकी मी बऱ्यापैकी शूट केलेलं आहे. सो कसं वाटतं ब्लॉग, कालचा ब्लॉग कसा वाटला असेल नक्कीच सांगा. आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करते, सो एन्जॉय.
शेअर करा, लाईक करा.
येस, शेअर करा, लाईक करा. अजून मेकअप चाललेले आहेत बऱ्याच जणांचे, आवडतात ते.
हां, तर माझं सिम्पल अँड स्वीट आहे, तुम्हाला माहिती आहे. <laughs> चालू आहे. सो मी आता खाली जाते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. चलो कंटिन्यू. हाय गाईज, आता फोटो सेशन चालू आहे इकडे आणि सगळेजण फोटो काढतात. ते दाखव सगळेजण कसं काढतात.
हाय हाय बोल, हाय बोल. आज तू हाय तरी बोल.
तुझ्या फोन मध्ये नाही ए नको ना घेऊ.
आता आली आहे तू.
अजून एक कॅन्डिडेट काढ ना.
अरे नीट बोल. अरे कॅन्डिडेट काय कॅन्डिडेट?
एक मिनिट, चष्मा दे ना मला.
चष्मे दे ना मेरी. ओय हाय बोल. हाय
हाय.
हाय, नुसतं हाय, नुसतं आहे का? हाय बोल हाय.
हाय. फोटो काढायचे आम्हाला, यांना खेळणं चाललंय यांचं. हॅलो गाईज, आता मस्त भाऊबीज झालेले, छान असा राडा झालेला आहे सगळं. आता सगळं स्वयंपाक वगैरे क्लीन करून लोड आलाय त्यांच्या भाऊबीजीचा. आणि इकडे देताना दनादन. अगस्त्य हाय कर, अगस्त्य हाय कर, हाय कर इकडे पप्पांना.
से हाय पिल्लू, से हाय.
चला हाय.
आता खाण्यात बिझी आम्ही.
खाण्यात बिझी आता.
मला दे की, मामीला भूक लागली भाभी, दे की,
मामीला बिस्किट.
दे की भाभी,
बाय बाय.
दे की पिलो. कुठं अजून बाय बाय करायचे. <laughs> गाईज भाऊबीज झाली आहे परत. तिचं राहिलेलं गिफ्ट आहे.
अगं नाही, मी आणलेली.
आता जेवण करणार आहे आम्ही आणि निघणार आहोत आणि त्यानंतर बघूयात. लक बाय चान्स सगळे ब्लॅक ब्लॅक झाले. थोड्या वेळाने दाखवते मी तुम्हाला.
माझ्याकडे तो होता ब्लॅक.
You know what, की मी आता जंगलातून चालली आहे. बाय the way <laughs> गाडीचा प्रॉब्लेम झाला आहे. पूजाने धोका दिलाय खरं म्हटलं तर. जी सकाळपासून म्हणती मी येणार आहे माझा नवरा, येणार आहे माझा नवरा, येणार आहे माझा नवरा, त्या डिपेंडवर मी इथं होते. आणि आता डायरेक्ट पाहुण्यांनी पनवेल गाठले वाटतं आणि आम्ही असं चालत चाललोय. बघू शकता गाईज, अच्छा त्यांचा माणूस कुठेतरी गेलाय गाईज.
त्यांचा तो माणूस गेलाय.
<laughs> त्यामुळं आता आम्ही लोकल पकडतो, लोकल नाही पकडणार आहे आम्ही, आता रिक्षा करणार आहे आणि रिक्षाने आम्ही ऑन the way to Lonavala जाणार आहे. आम्ही कुठे आलो होतो? कुठला आहे हा एरिया?
मळवली.
हां अच्छा, आम्ही मळवलीमध्ये बंगलो घेतला होता आणि मळवलीमध्ये आम्ही राहिलो होतो.
तुम्हाला मेन
लय छकडी कोमल. तर इकडचं लोकेशन मी तुम्हाला दाखवते थोडंफार थोडक्यात.
चलो ऑन the way to आम्ही आता रिक्षाने घरी जात आहोत आणि thank you for the भाऊ अँड ताई यांना, त्यांनी फार मोठा सपोर्ट केला, तर thank you त्या दोघांना सो मच. आता आम्ही चाललेलो आहे घरी, तर ब्लॉग इथंच एंड करते. नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.